या निवासस्थानात पाच वर्ष होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वास्तव्य. शिक्षणाचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्यापासून अंदाजे सत्तावीस किलोमीटर लांब मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे येथे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही राष्ट्रीय वास्तू. मध्यंतरी काळाच्या ओघात या राष्ट्रीय वास्तूचा विसर पडला होता. पुन्हा या घराचा शोध कसा लागला आणि कोणी लावला आणि त्याच्या मागे काय संघर्ष करावा लागला, याची पार्श्वभूमी नक्की काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की बाबासाहेबांना शिक्षणाची खूप आवड होती. त्यांना शांत जागेत अभ्यास करायला आवडायचा, म्हणून कदाचित या परिसराचा बाबासाहेबांना मोठं आकर्षण होतं. मावळचा निसर्गरम्य परिसर, हिरवी वनराई, इथल्या सह्याद्रीच्या पोटात वसलेल्या बुद्ध लेण्या आणि अशा या बुद्धमय भूमीत शैक्षणिक आणि धार्मिक बीज पेरण्यासाठी तळेगाव दाभाडेची ही भूमी सकस आहे असे कदाचित बाबासाहेबांना वाटले असावे, म्हणून बाबासाहेबांनी या परिसराची निवड केली असण्याची शक्यता आहे. तळेगाव दाभाडे येथील हरणेश्वर टेकडीच्या पायथ्याशी तळेगाव चाकण रोडवरील एकूण पासष्ट एकर जागेवर सर्वे क्रमांक सातशे ते सातशे चार वरील जागेतील बंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी रुपये सोळा हजार किमतीस खरेदी केला. हा बंगला पूर्वी क्लिमेंट बरुख ऑफिक या पारसी गृहस्थाच्या मालकीचा होता. सन एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे चोपन्न या काळात बाबासाहेब येऊन जाऊन येथे राहायला असायचे. येण्याच्या आधी येथील त्या काळच्या इथल्या वडगाव पोलीस स्टेशनला तार यायची. त्यानुसार ते येण्याच्या आधी या बंगल्याची तशी साफसफाई व्हायची व त्यांच्या जेवणाची सोय पण व्हायची. येथील मुक्कामात बाबासाहेब ज्ञानसाधना करत राजकीय, सामाजिक चळवळींना दिशा देणारे विषय ठरवत. चला या वास्तूची पार्श्वभूमी ही वास्तू बघत घेऊयात. तर बाहेरच्या सीमाभिंतीला आपल्याला अशी ही थ्री डी कलाकृती दिसत आहे, ज्यामध्ये सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारतीय राज्यघटनेचा अंतिम मसुदा सादर करताना मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे दाखवलेले आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या साईडच्या कंपाऊंड वॉलला वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेबांनी महाड चवदार तळ्याच्या ऐतिहासिक सत्याग्रह जो केला होता त्यात जे गाजलेलं भाषण होतं त्याची प्रतिमा या भिंतीवर कोरलेली दिसेल. निवासस्थानी प्रवेश केल्यानंतर लगेचच येथे आपले डिटेल्सची एंट्री करायला वही ठेवलेली आहे. इथल्या पॅसेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्याला फोटो दिसतील. तसेच गौतम बुद्धांची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही कार्य केले होते त्यांचे फोटो फ्रेम आपल्याला इथे लावलेले दिसतील.
मंडळी, या निवासस्थानातील ज्या इथल्या काही खोल्या, रूम्स आहेत त्या सध्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी रूम म्हणून वापरल्या जातात. पॅसेजमधून आपण आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला असा भला मोठा हॉल दिसत आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही कार्य केले होते त्यांचे इथे फोटो फ्रेम लावून ठेवलेले आपल्याला दिसत आहेत. विद्यार्थ्यांसाठी स्टडी टेबल आणि चेअर्स आपल्याला इथे दिसत आहेत. हे निवासस्थान जरी सध्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी रूम केले असल्या तरी नॉर्मल पब्लिक येऊन ही वास्तू बघू शकतो, याला भेट देऊ शकतो. याच खोलीच्या म्हणजे हॉलमध्ये आपल्याला डाव्या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेला जो टेबल आहे, सागवानी टेबल आहे हा, तो दिसत आहे. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांची प्रतिमा आपल्याला दिसत आहे. त्याच्याच बाजूला आपले जे दीक्षाभूमी आहे त्याचे स्मारक प्रतिमा आपल्याला दिसत आहे. आपल्याला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेले जे कपाट आहे ते सुद्धा दिसत आहे. त्यामध्ये हँगर सुद्धा आहेत. हे जे निवासस्थान आहे त्याची छोटीशी कलाकृती प्रतिमा केलेली आपल्याला इथे दिसत आहे. खूप मस्त आहे हे. मंडळी, जसे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचं माणूस म्हणून अस्तित्व आणि त्यांचं स्वतःचं कर्तव्य जगाला दाखवण्यासाठी लहानपणापासूनच संघर्षाचा सामना करावा लागला, तसाच ही वास्तू त्यांची आहे हे सिद्ध करण्यासाठी बराच संघर्ष करावा लागला. आणि या तळेगाव दाभाडेमध्येच राहणाऱ्या ॲडव्होकेट रंजना भोसले यांचा मानाचा खूप मोठा वाटा आहे. ॲडव्होकेट रंजना भोसले यांनी वकील झाल्यानंतर लगेचच एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते दोन हजार बारापर्यंत त्यांनी व त्यांच्या संस्थेने ही वास्तू राष्ट्रीय स्मारक घोषित करण्यासाठी खूप प्रयत्न केलेत. तर शोध घेता घेता त्यांना कळाले की येथे दत्तोबा लिंबाजी गायकवाड नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांचे वडील बाबासाहेबांचे स्नेही होते. त्यांची रंजना मॅमने भेट घेऊन काही माहिती गोळा केली, पण त्यावर कागदोपत्री काही पुरावा नाही भेटला. पुढे एकोणीसशे नव्वदमध्ये ॲडव्होकेट रंजना मॅमने कामशेतमध्ये आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमामध्ये येथे एक सभा होती, त्यामध्ये या राष्ट्रीय वास्तूचा विषय मांडला, पण ठोस पुरावा नव्हता म्हणून त्यांना खोटे ठरवण्यात आले. मग तो अपमान सहन करून त्यावर पुन्हा शोध चालू केला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली ॲडव्होकेट रंजना भोसले गावच्या नगराध्यक्ष झाल्या आणि त्याचवेळी त्यांच्याबरोबर राजकारणात काम करत असणाऱ्या मूळ महाडच्या पण तळेगाव दाभाडे येथे असणाऱ्या डॉक्टर लिमयेनी त्यावेळी तीस नंबरचा हा बंगला रंजना मॅमना दाखवला. त्यांनी नगरपालिकेमधून या बंगल्याची माहिती काढली तर ती वेगळ्याच व्यक्तीच्या नावावर हा बंगला होता. मग परत शोध घेणं चालू झाले.
दोन हजार साली बाबासाहेबांच्या घटनेला पन्नास वर्ष झाली होती. त्याचवेळी त्यांच्या संस्थेचे काही लोक आणि इथले स्थानिक लोकांनी मिळून हा विषय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आणि हा बंगला राष्ट्रीय स्मारक करा म्हणून निवेदन केले. पुढे दोन हजार चारपासून सतत रीतसर प्रशासकीय लेवलवर पत्रव्यवहार करून दोन हजार सहाला नगरपालिकेचा ठराव मंजूर करून ॲक्विझिशन प्रोसेस चालू झाली. दोन हजार बारामध्ये ही वास्तू त्यांच्या ताब्यात आली. ही वास्तू उघडल्यानंतर त्यांना आतमध्ये टेबल आणि कपाट आणि त्या कपाटामध्ये लाकडी हँगर भेटले. लोणावळ्याचे एक जाणकार व्यक्ती होत्या, त्यांच्याकडे इथल्या टेबलबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि इथे जे केअरटेकर होते त्यांच्याकडून हे कपाट बाबासाहेबांचे आहे हे सिद्ध झाले. एकशे पंचवीसाव्या बाबासाहेब जयंतीच्या वेळी गव्हर्नमेंटने येथे थोडे लक्ष दिले. बाबासाहेबांचे राहण्याचे ठिकाण, त्यांच्या मालकी जागा या वास्तूंचा शोध घेतला, त्याची यादी केली आणि त्यात या निवासस्थानाचे नाव समाविष्ट झाले. त्यानंतर या वास्तूला नवीकरण करण्यासाठी एक कोटी अकरा लाख अनुदान देण्यात आले आणि ही वास्तू त्यांनी जतन केली. तर या निवासस्थानामधील आपण या वास्तूची संघर्षाची माहिती घेत घेत आतमधील रूम्स, त्यावर असलेले बाबासाहेबांच्या आठवणीचे छायाचित्र, फोटो, त्यांचे कपाट, टेबल आपण पाहिले. अजून येथे मागच्या बाजूच्या रूममध्ये सुंदर अशी गौतम बुद्धांची मोठी मूर्ती आहे. आपण आतून तर घर बघून घेतले आहे, तर चला बाहेरून ते कसे दिसते हे बघून घेऊयात. बाहेरून सुंदर असे हे कौलारू घर दिसत आहे. मोठे पटांगण आहे बाहेरच्या बाजूस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांची मूर्ती येथे आपल्याला दिसत आहे. काही झाडे लावलेली आहेत इथे. येथे वॉशरूम आणि पिण्याच्या पाण्याची प्रॉपर सोय आहे. घराच्या पुढच्या बाजूला आपल्याला इथे सिमेंटचा छोटासा स्टेज दिसत आहे. काही कार्यक्रम असेल तर येथे भाषण वगैरे होते. बाबासाहेबांना लिखाण आणि वाचनाची आवड होती, तर त्यांनी इथे लोखंडी पेन बनवलेला आहे आणि ही वास्तू तर वाचनासाठी विद्यार्थ्यांना यूज होत. तर असे आहे मंडळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुण्यातील निवासस्थान. येथे संविधानाची त्यांनी काही पाने लिहिली आहेत. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न साली देहूरोडच्या धम्मभूमीत जेव्हा बाबांनी गौतम बुद्धांची प्रतिमा स्थापन करण्याचा निर्णय घेतला, तो याच ठिकाणावरून घेतला आणि येथूनच धम्म परिवर्तनाचा पाया रचला. तर चला मंडळी, भेटूया आता एखाद्या नवीन लोकेशनच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत रहा. टाटा.